त्यांनी प्रस्ताव दिला होता, प्रस्ताव काय आलेला होता. सकाळी प्रस्ताव यायचा, दुपारी प्रस्ताव बदलला जायचा. सत्ताधारी मंडळींनी सात सीटा सहा सीटा घ्यायच्या आणि सात सीटा त्यांना सर्वांना द्यायच्या. आणि सांगत होते माजी चेअरमन, संध्याकाळी येतो, दहाला येतो, अकराला येतो. मी म्हणलो सकाळी सुद्धा ती येणार नाही, मला खात्री आहे. मी सांगितलं. तर सर्वांनी आम्ही ठरवून घेतलंय की शिक्षण संस्था ज्या उद्देशानं ज्या काळामध्ये उभा केली तो उद्देश उद्याच्या काळामध्ये आपल्याला पूर्णत्वाला घ्यायचा आहे. ते मला सगळं पाहिजे आहे. शाटापोटी ही निवडणूक लागली गेली. मी पहिल्यांदा स्वर्गीय पी एन साहेबांना या ठिकाणी अभिवादन करतो. या कारखान्याकडे बघत असताना सातत्याने पी एन पाटील साहेबांनी अलीकडच्या वीस पंचवीस वर्षाच्या काळामध्ये या परिसरातील शेतकरी सभासदांचं ही जोपासण्याचा प्रयत्न केला. त्याला अलीकडच्या काळामध्ये आदरणीय दुसरे या परिसरातील नेते संपत बापूंनी अलीकडच्या काळामध्ये पाठिंबा दिला आणि अशा एका वळणावर दीड वर्षापूर्वी ह्या कारखान्याची, भोगावती कारखान्याची निवडणूक सुरू झाली आणि कारखान्याच्या सभासदांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळींनी विचार केला. मग स्वर्गीय पी एन साहेब असतील, संपत बापू पाटील असतील, आम्ही असू, आम्हाला सहकार्य करणारे अरुण डोंगरे साहेब असतो, त्या काळामध्ये सुद्धा आमच्या होते. या सर्वांनी शेतकरी सभासदांच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी सगळे आपापसातले मतभेद बाजूला सारून या कारखान्याचा कारभार, अडचण झालेला कारखाना सुरळीतपणाने मार्गाला यावा, चांगल्या पद्धतीने चालावा, त्या कारखान्याच्या माध्यमातून सभासदांचं हित जोपासलं जावं, ही भूमिका त्या काळामध्ये आम्ही सर्वांनी घेतली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कारखान्याचं काम केले. वर्ष दीड वर्ष सगळ्या नेत्यांचा आदर ठेवून मी सांगू इच्छितो की चांगल्या पद्धतीनं कारभार शेतकरी सभासदांच्या दृष्टीनं, कामगारांच्या दृष्टीनं करण्याचा प्रयत्न कारखान्याच्या जुन्या सुद्धा संचालकांचा, जुन्या सुद्धा सगळ्या संत आदर्श ठेवून मी बोलतो की चांगल्या पद्धतीने कारभार करण्याचा प्रयत्न त्या संचालक मंडळाने अलीकडच्या काळामध्ये केला आणि भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगली भूमिका या कारखान्याच्या संचालक मंडळाच्या सर्व संचालकांनी, माजी संचालकांनी, सर्व नेत्यांच्या विश्वास ठेवून निर्णय घेतला की आजी माजी संचालकांनी त्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीमध्ये आम्ही कुणी फॉर्म भरायचा नाही, नवीन कार्यकर्त्यांना संधी द्यायची ही भूमिका सुद्धा या कारखान्यातल्या आधी माजी संचालकांनी घेतली. मी मनापासून आधी माजी संचालकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आता त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही मोठ्या मनाने सगळ्यांनी निर्णय घेतला. या कारखान्याचे शिक्षण प्रसारक मंडळ ज्या भूमिकेने सहासष्टला एकाहत्तर साली संस्था चालू झाली, ज्या भूमिकेने त्या काळामध्ये ज्या उद्देशाने या संस्थेची स्थापना केली, या परिसरातल्या शेतकरी सभासदांच्या मुलांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावं, माझ्या कारखान्याच्या कामगारांच्या मुलांना या या ठिकाणी उच्च पद्धतीचं शिक्षण मिळावं, ही भूमिका त्या काळामध्ये ही संस्था करत असताना घेतली. ते मगाशी अनेक वक्त्यामध्ये सांगितले, पंचवीस तीस वर्षामध्ये आम्ही त्यामध्ये काही करू शकलो नाही, पण निश्चितपणाने आम्ही उद्याच्या काळामध्ये ठरवून घेतलंय. मग राहुल दादा असतील, क्रांती पाटील असतील, अरुण मुंगळे साहेब असतील, आम्ही असू, शेतकरी संघटनेचे नेते असतील, रिपब्लिकन पक्षाचे नेते असतील, मार्गदर्शक पिढी असतील, चरमते साहेब असतील, तर सर्वांनी आम्ही ठरवून घेतलंय की शिक्षण संस्था ज्या उद्देशानं ज्या काळामध्ये उभा केली तो उद्देश उद्याच्या काळामध्ये आपल्याला पूर्णत्वाला घ्यायचा आहे. एक नवं नवं शिक्षण, मेडिकल मधलं वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षणाची व्यवस्था इथं करता येईल का, कृषीमध्ये काही नवीन कोर्स या ठिकाणी आणता येतील का, ते दर्जेदार शिक्षण या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आपल्याला देता येईल का, ही भूमिका घेऊन उद्याच्या काळामध्ये आम्ही जाण्यासाठी एकत्र आलेलो, आम्ही सत्तेसाठी आम्ही एकत्र आलेलो नाही. चेअरमन साहेबांनी मगाशी आपल्या मनोगतामध्ये प्रास्ताविकामध्ये सांगितलं की चेअरमन साहेबांनी चांगली भूमिका घेतलेली होती. या शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध व्हावी, त्यांनी प्रस्ताव दिला होता, प्रस्ताव काय आलेला होता, सकाळी प्रस्ताव यायचा, दुपारी प्रस्ताव बदलला जायचा. मी चेअरमन साहेबांना सांगत होतो, चेअरमन साहेब मला खूप अनुभव आहे, मला खूप अनुभव आलाय या सगळ्या राजकारणामध्ये, तुम्ही आम्हाला खूप त्रास द्यायला आलाय चेअरमन साहेब. मी चेअरमन साहेबांना रागाने एकदा जाऊन दादा बोललो, सत्ताधारी मंडळीने सात सीटा सहा सीटा घ्यायच्या आणि सात सीटा त्यांना सर्वात द्यायच्या. हा नवीनच फॉर्म्युला शेवटच्या दिवशी काढला आणि सांगत होते माजी चेअरमन, संध्याकाळी येतो, दहाला येतो, अकराला येतो. मी बोललो सकाळी सुद्धा ती येणार नाही, मला खात्री आहे. मी सांगितलं. चेअरमन साहेबांचा फार मोठा विश्वास, चेअरमन साहेबांना सुद्धा ही निवडणूक शंभर टक्के बिनविरोध करायचं त्यांच्या मनामध्ये होतं. हे शैक्षणिक क्षेत्र आहे, ते स्वच्छ भावनेला आपण पुढे जाऊया ही भूमिका त्यांची सर्वांची मनापासून त्याकडे आमची होती. आम्ही सुद्धा प्रत्येकात दोन पावलं मागं आलो. आम्ही आलो, क्रांतीभाऊ पाटील आले, अरुण डोंगरे साहेब आले, सगळ्या गोष्टी आम्ही मान्य करत या ठिकाणी गेलो. ज्यांना फक्त राजकारणच करायचं आहे, ते मला सगळं पाहिजे आहे, शांतापुरती ही निवडणूक लागली गेली आणि आम्हाला त्याला सगळ्यांना सामोरं जावं लागलं. तुम्हाला माझी सर्वांना विनंती आहे, या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनीच हे जे आघाडीने आमचं पॅनल केलेलं आहे, राहुल दादा असतील, आम्ही असू, डोंगरे साहेब असतील, शेतकरी संघटनेची मंडळी असतील, आमच्या रिपब्लिकन पक्षाची मंडळी असतील, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन पॅनल केलेलं आहे नव्या विचाराचं. या शिक्षण मंडळाची निवड पुढच्या वेळा न घेता ही निवड, हे शिक्षण ही शिक्षण संस्था कशी चालवता येईल या पद्धतीची भूमिका उद्याच्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के घेणार आहोत. या पंचवीस तीस वर्षाच्या काळामध्ये झालं पाहिजे होतं, ते झालेलं नाही. तर निश्चितपणानं पहिल्या सहा महिन्यामध्ये हा निर्णय आम्ही घेऊन ठेवला, घेणार आहोत, करणार आहोत आणि सगळ्यांना त्यामध्ये समावेश कसं करता येईल, सगळ्या कार्यकर्त्यांना कसा न्याय घेता येईल, कारखान्यामध्ये आणि शिक्षण मंडळामध्ये या दोघांच्या संबंधात ते शिक्षण मंडळ कारखाना व्यवस्थितपणाने कसा चालवता येईल ही भूमिका आम्ही उद्याच्या काळामध्ये शंभर टक्के घेणार आहोत. काही चिंता करू नका, कुणी नाराज होऊ नका. सगळ्याच कार्यकर्त्यांचा उद्याच्या काळामध्ये विचार त्या भोगावती कारखान्याच्या निमित्तानं आम्ही सगळ्या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही आघाडीच्या नेत्याने घेतला. ही आघाडी या भोगावती परिसरामध्ये कायमपणानं अशाच पद्धतीनं चांगल्या राजकारणाने, स्वच्छ राजकारणासाठी सभासदांच्या हितासाठी ही आघाडी कायमपर्यंत आम्ही सातत्यानं अशी ठेवण्याचा प्रयत्न उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं आम्ही ठेवणार असा ठामपणाचा शब्द तुम्हाला मी ह्या ठिकाणी देतो. काही काळजी करू नका. आमच्यामध्ये कसले मतभेद नाही, मतमतांतर नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छ मनानं त्या भोगावती परिसराचा हा कारभार त्या कारखान्याच्या मार्फत जेवढा करताय तो करण्यासाठी आम्ही सगळी बंदी कटिबद्ध राहू अशा प्रकारे ठामपणाचा विश्वास तुम्हाला मी या शुभारंभ प्रसंगाने देतो. आणि निश्चितपणानं हे उद्या निवडून तुम्ही दिल्यानंतर पॅनल चांगल्या पद्धतीचा कारभार या शिक्षण संस्थेचा केल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या मनात जी शिक्षण संस्था आहे ते केल्याशिवाय राहणार नाही असा ठामपणाचा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देतो. जाता जाता एवढंच सांगतो की ही निवडणूक उद्याच्या सगळ्या राजकारणात आहे. आपण सर्वांनी निवडणूक चांगल्या ताकदीनं, चांगल्या ईर्षेनं ही निवडणूक करावी. जे चांगल्या कामासाठी आडवे येतात त्यांना ह्या निवडणुकीत धडा शिकवावा आणि पुन्हा एकदा भोगावतीच्या कसल्या राजकारणामध्ये कोण लक्ष घालणार नाही अशा पद्धतीचं उद्याचं तुम्ही काम करावं एवढीच विनंती या निमित्तानं तुम्हाला सर्वांना करतो. तुम्ही सर्व आलात त्याबद्दल तुम्ही सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.